सर्व सरांना माझी विनंती आहे. Rodiya sir, Bhandare sir, madam.
ए, तुम्ही हे बघा, माईक साथ देत नाहीये, आपण गप्प बसा, त्यांचे सगळ्यांचे आवाज येतात माईक बंद झाला तरी.
माझा आवाज मोठा आहे पण बाकीच्यांचा नाहीये, तर समजून घ्या.
लाईव्ह चालू सर. किती जण आहेत लाईव्ह?
तारे घ्या, तारे घ्या, तारे घ्या.
मला अजून एक दे रे.
अजून एक, अजून दी तुला. अरे भंडाराचा लाडू का ते पापलेट आहे ते.
मी इथे खाली बसू का?
किडनी बिडनी मागितले का मी, हा?
ए, आवाज नीचे वरना झंझावट जरा.
थांबा रे, थांबा रे. हे काय भांडायची गोष्ट आहे का? असं का करताय? माफ करा मॅडम. चिंकू, झाले का वाटून कम्प्लीट?
झालं झालं झालं.
तर आता महत्वाची गोष्ट, आज कशा पाय जमलो आपण तर? आज आपल्या गावात समदाडे मॅडम आले. समदाडे मॅडम कोण? सायबर क्राईम ब्रांचचे ऑफिसर आहेत ते.
हा.
मोरे, काय झालं घाबरायला?
काय म्हणलास? क्राईम?
हो, मग त्यात काय एवढं घाबरायसारखं?
ते काय आहे ना, मी स्त्री पाठलाग करतोय.
तुम्हाला स्त्री पाठलाग म्हणायचं आहे का?
हो.
अहो मोरे, स्त्री पाठलाग करणे हा गुन्हा थोडी आहे. काहीतरी उगा लाफ्टरसाठी काय म्हणायचं, म्हणून पण हसना गेलेत.
अरे हा हा.
तर मंडळींनो, या गावचा तर मंडळींनो, खामोश! मेरा वचन ही मेरा शासन है. मी सरपंच असून माझं ऐकत नाही तुम्ही. तर मंडळींनो, या गावाचा सरपंच या नात्याने मी गुच्छ पुष्प देऊन साडेमाडे मॅडम यांचं स्वागत करू इच्छितो.
अरे मला अरे जमदाडे.
मॅडम समदाडे.
अरे बघा, यांच्यामुळे मी विसरून गेले. समदाडे, माझं सरनेम आहे समदाडे. तरी काय नाही, तुम्ही चुकीने जरी बोललात ना तर तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या. बाय the way, अरे बोलू तर द्या मला, बोलू देत नाही. बाय the way, तुम्ही काही का बोला, क्यूट चेहरा वाटतो.
क्यूट हे खुळेच परवा बुद्धिबळ खेळण्यासाठी बॅट आणले होते.
बसा बसा बसा.
काय?
अरे, काही काय बोलतायत?
बुद्धिबळ खेळण्यासाठी बॅट आणले होते.
सरपंच आहेत ते आपले, कसे का असे ना, सरपंच आहेत आपले ते. तर आज समदाडे मॅडम आपल्याला सायबर क्राईम गुन्ह्यांबद्दल माहिती देणार आहेत. ते कसे असतात, ते कसे घडतात आणि त्यांच्यापासून सावध कसे असायचे.
तर सर्वप्रथम सर्वांचे फार फार आभार की तुम्ही, अरे अरे बोलू तर द्या मला, की तुम्ही मला इथं बोलवलं आणि सायबर क्राईम सारख्या विषयावर, महत्वाच्या विषयावर तुम्ही माहिती घेताय.
थांब, थांब, थांब. थांबू दे ना.
बरं ऐक, सायबर क्राईम एक मिनिट दाखवते मी तुम्हाला, माझ्याकडे आहे.
माईक घे तिचा.
मास्तरांनो,
हे तो साहेबांचं मास्तरांनो, सायबर क्राईमचं हे काही काय झाला असेल तर लवकर आवरता का? नाही, कसं आहे ना, माझं पिल्लू आहे घरी, मला लवकर घरी जायचो.
अरे
म्हणलं होतं मी, म्हणलं होतं या बाईला नका बोलू, ऐकतच नाहीत माझं कोणी.
नेमकं आहे काय हे? असो असो.
सोडा.
तर आपला मुद्दा काय? हे माझं क्रेडिट कार्ड बघा, असं असतं क्रेडिट कार्ड. तर अरे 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 अरे
काय बावळट लोक आहेत आपल्या गावामध्ये.
अरे मूर्ख आहात का तुम्ही? बावळट लोक. अरे हे क्रेडिट कार्ड बाळगणं काही गुन्हा नाहीये.
मॅडम मॅडम
नाही, मी बोलते बोलते.
नाही नाही, बसा बसा.
शांत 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 शांत.
हे क्रेडिट कार्ड बाळगणं काही गुन्हा वगैरे नाही. तर ऐका, गुन्हा म्हणजे काय? सायबर क्राईम मध्ये कसं होतं, तुम्हाला एखादा कॉल येईल अथवा मेसेज येईल. आता कॉल आणि मेसेज कडे नका जाऊ, मी बँकचं बोलते. बँकेचा कॉल, बँकेचा मेसेज येईल आणि ते तुम्हाला म्हणतील हा नंबर, CVV number द्या अथवा OTP द्या, किंवा असं म्हणतील की तुम्हाला लॉटरी लागली आहे. तर मग ते म्हणजे गुन्हे. तिथं तुम्ही काही देऊ नका, त्यातून होतात सायबर क्राईम. तसं तुम्हाला आला असेल एखादा तरी कॉल.
नाही नाही मॅडम,
अरे लोक आहेत तुमच्या गावचे,
मॅडम आम्ही फोन करू का तुम्हाला?
सॉरी, समजून.
तर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड तर असेलच ना? कुणाकडेच नाही?
माझ्याकडे आहे काहीतरी असलं.
हा चला चला, कोणीतरी शहाणं आहे.
हा.
बघू बघू बघू. अरे वा, उपयोग केल्याचं दिसतोय. अरे पण हे एवढं कसं स्वाईप केलंय? फार वापरता याला?
केलं. हा, वापरतोय ना.
मग काय वापरतात का सांगा आपल्या मंडळीला करू द्या.
हा, बघा मॅडम, ते काय झालं, मी घेतो बँकेत.
हा,
त्या मॅडमनं माझ्याकडून एवढा फॉर्म लिहून घेतला आणि तो म्हणली हा तुला लय वापरायचा आहे.
मला आला का लिहायला? हा हा,
मग मी वापरला.
म्हणजे म्हणजे आता पण पैसे काढलेच असतील ना? किती काढले?
हा पैशासाठी वापरता.
अरे मग तुम्ही कशासाठी वापरलात?
अहो मॅडम, ती या बारीस ऊस लय भारी आले ना शेतात.
हा,
मी सगळी ऊस ह्याच्यानेच काढली, चप चप.
अरे क्रेडिट कार्डने उचल कापतात?
आणि मॅडम, मागच्या महिन्यात मी माझ्या घराचा बांधकाम काढला होता.
काढला होता. हा हा,
मला मजूरच भेटला नाही. अहो मग घराच्या सर्व भिंती मी ह्याच्याने तर भरले.
क्रेडिट कार्डने भिंती भरला तुम्ही?
हा.
हो, काय लोक आहेत हो तुमच्या गावामध्ये.
बरं मॅडम, मला का म्हणा, तुम्ही कधी मटण खाल्लंय का?
ए छे, प्युअर व्हेज आहे.
मग मॅडम, दातामध्ये मटण अडकलं का मग चाप, चाप.
क्रेडिट कार्ड मटण काढतात, काही लोक आहेत हे. ए असो, तर काय सायबर क्राईम म्हणजे काय आपल्याला माहिती करून घेते. पण फार बघताय, काय बोलायचंय का?
ते नवा मॅडम, सायबर नेमकं काय बरं तुम्ही सांगणार आहेत ना?
सायबर क्राईम म्हणजे विनोद करताय, पण हसले नाही.
हा.
तर सायबर आणि क्राईम असं म्हणण्यापेक्षा सायबर म्हणजे काय, दुसरं तिसरं काय नाही. आज इंटरनेटवर जे गुन्हे होतात ना, तेच सायबर क्राईम आहे. आता बघा, अरे काय करताय?
पॉम्पलेट रे, पॉम्पलेट आहे रे मूर्ख लोकांनो.
त्याची गरज नाही आम्हाला.
अरे ऐका रे तरी ऐका.
अहो मॅडम, तो पॉम्पलेट घेऊन सुपाऱ्या खातो.
अरे असं नका करू, लहान लेकरं बघतायत आपल्याला, त्यांना काय शिकवण भेटेल?
समजावा यांना, समजावा यांना.
जरा आवरा स्वतःला.
तरी ऐका हा.
मॅडम
अरे मी बोलते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? ऐका, सायबर क्राईम बद्दल आपण बोलत होतो. आजकाल काय होतं, फोन येतात, फोन येतात. तर मी तुम्हाला एक डेमो करून दाखवते. फोन कसे येतात. हे धरा तुमचं कार्ड.
मॅम सर, चला मॅम, सर.
सलाम राहू द्या तिकडे. तर कॉल कसे येतात मी डेमो करते, ठीक आहे. हॅलो,
हॅलो
मी करिश्मा बोलते.
साहेब, कैसा है? तैमूर घर को गया?
तैमूर आणि करीना. अरे मी डेमो दाखवते रे मूर्खांनो.
नाही मॅम, ते करिश्मा म्हणले.
करिश्मा आणि करीनामध्ये अडकलेले हे लोक कसं समजतील? तर जाऊ द्या. तुम्हाला काही बोलायचं यावर?
नाही, असं काही नाही बोलायचं मला. पण मला सांगा, हे सायबर नेमका मुद्दा काय आहे?
थोडक्यात बघा, सायबर म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आलेले जे कॉल आहेत किंवा मेसेज आहेत ते घ्यायचे नाहीत, एवढंच. ठीक आहे, बाकी काहीच अडचण नाही. तुम्ही कॉल घेऊ नका, मेसेज घेऊ नका, झालं, काहीच अडचण नाही. एवढं समजून घेणं किती सोपं आहे रे. त्या काय उगं बसलेत का? अच्छा, म्हणजे येणार आहात तुम्ही मग या नंतर. ओ अच्छा, असं. अरे काय झालं, काय झालं असं का?
पण मास्तरांनो,
म्हणलं होतं हिला नका बोलू इथे. सरपंच ऐका माझं.
हो सर, हा कोणता नमुना आहे?
पण मास्तरांनो,
म्हणलं होतं मी, म्हणलं होतं माझं ऐका, या बाईला नका बोलू इथं. सरपंच ऐकत जावा, निर्णय घ्या जरा ठाम.
यांना गावातून बाहेर काढून टाकूया आपण.
अरे बोलू द्या त्यांना. ऑफिसर समोर तुम्ही असं बोलताय?
सरपंचाची काही इज्जत आहे का नाही?
बसा.
असं काही नाही. माका काय म्हणायचो, एखाद्या देखण्या हँडसम पोराने जर मला कॉल केला तर मग मी काय करायचं?
तुला बघून ठीक आहे, तुझा आवाज ऐकून वाटतं काय लहानसा मुलगा कॉल करेल? बाई तू मरून जाईल ग.
पण तसं काही नाही हा. जर एखाद्या मुलाने मला बेबी, सोना, पिल्लू म्हणून मला शपथ घालून त्याने जर माझी पूर्ण माहिती काढून घेतली तर मग मी काय करायचं?
आवरा आवरा, असे अपशब्द नका वापरू. लहान लहान लेकरं बसले, काही विचार पडेल त्यांच्या डोक्यावर.
अरे ते जेनजीज आहेत गप्पा, त्यांना कळतं ते सगळं.
काय बोलताय? ठीक आहे, मला समजावणं होत नाही. ऐका, फक्त कॉल घ्यायचे नाही. त्याने शपथ जरी घातली तरी घ्यायचे नाही.
असं कसं? शपथ नाही मोडायला नाही पाहिजे. शपथ एखादा मेला तर शपथ नाही मोडायला पाहिजे.
अगं बाई, अरे अरे अरे, अगं बाई, तो मरून जाईल. अरे ना, तिचा आवाज ऐकूनच मरून जाईल तो.
नाही नाही.
पण माका काय वाटतो, माझ्यामुळे जर एखादा देखना पोरगा मेला, मला ते नाही चालणार हा.
अगं पण त्या देखण्या पोरांनं जे आहे तुझ्या अंगावर, जसं की सोनं सोनं, जर ते सगळं काढलं तर ते बरं वाटेल का तुला बाई? नाही ना. अहो माहिती ते ठेवा खाली, तुम्ही बोला.
पण मॅडम, मला काय म्हणायचं, ते फेसबुक वर मला सकाळ सकाळ बटन दाबलं का मोबाईल मध्ये नुसतं मेसेज येतो तो नुसतो ते फेसबुक फेसबुक.
काय ते?
त्याला फीडबॅक म्हणायचं आहे हो, ते फोन येत नाहीत का फीडबॅक?
अहो पण कशाचा फीडबॅक?
नाही नाही मॅडम, मी सांगतो. ते आपण सकाळ सकाळी उघडलं की लाईक ते फिरता बघा असं वरी वरी.
इंस्टाग्राम, इंस्टाग्राम.
नाही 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 नाही, फेसबुक ते निळ्या निळ्या कलरचं, हा ते म्हणायले ते.
हा हा.
अरे पण फेसबुकच्या एक तर काय संबंध आहे? तुम्हाला जे येत असतील, जे वाटतात की चुकीचे आहेत, अनोळखी आहेत, नका ना घेऊ. जे गरजेचं आहे तेच घ्या ना.
दुर्लक्ष करायचं.
दुर्लक्ष करायचं. ऐका, इग्नोर करायचं. त्यांना समजलं, माझ्या भावना पोहोचल्या. भावना माझा पोहोचायला पाहिजे.
ए, पण सकाळी मला माझा श्रीचा मेसेज येताना रो, मी कसं इग्नोर करू त्याला? तो मारेल की मला.
अहो श्री कोण आहे तुमची?
माझ्या.
तुम्हाला वाटतं का श्री फ्रॉड करेल?
पण मॅडम, हे इग्नोर म्हणतायत ना माझ्या मेसेजला, त्याने मेसेजच करते फक्त मला.
मी काय बोलते, श्री फ्रॉड करेल का तुम्हाला? झालं ना हो, फ्रॉड करणार तुम्हाला वाटत असतील तर ते कॉल घेऊ नका. बरं असो, थोडक्यात काय तर तुम्हाला कॉल येत असेल तर आपण मेसेज वगैरे काय, अहो वाकू नका हो, सरळ थांबा. जर कॉल वगैरे येत असतील तर तुम्ही काय करायचंय? बोलते तुम्ही तर तुम्ही त्याला इग्नोर अर्थात दुर्लक्षित करायचंय. एकतरी माणूस आहे शहाणा, तर दुर्लक्षित करायचंय. आणि कधी कधी काय होतं, आपल्याला कॉल करतात आणि OTP मागतात, मग तो OTP द्यायचा
नाही.
कळलं का तुम्हाला?
मॅम मॅम, फोटो काय असते ते?
हा द्यायचा नाही. आता
फोटो काय असते?
काय
फोटो.
काय
अरे MNOP असते ते, MNOP रे.
काय काय
JCB JCB.
काय?
या गावात काहीच होणार नाही.
अरे सर, माझ्याच्यानं होणार नाही, मला माफी द्या, मी चालले रे बाबा. नाही नाही नाही.
ए, जाऊ दे, काय सुपारी खायला जाऊ ते प्रॉब्लेम.
मी नाही या गावचा, मी नाही बाबा.
Very good, very good.
Sarpanch, ह्या गावचं काही खरं नाहीये. मी माझं पद सोडू इच्छितो. ह्या गावामध्ये कितीही जरी सायबर सिक्युरिटी बद्दल सांगायचा प्रयत्न केला तरी लोक फसणारच. त्याच्यामुळे मी प्रयत्न करू इच्छित नाही. माझे पद मी आजपासून सोडतो.
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. फक्त एवढंच सांगायचं होतं की सायबर सिक्युरिटी हा खूप मोठा प्रश्न आहे आणि आपण तो आणि त्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. OTP हे OTPच असतो, JCB नसतो, MRP नसतो, TRP नसतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. यानंतर आयटीच्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक माझा वैयक्तिक मत आहे की 18 तारखेपासून इथं आपण भरपूर स्किट झालेले आहेत. सगळे स्किट चांगलेच आहेत, पण आजचं जे स्किट झालं.